सर, आज आपल्याकडे काय कशाबद्दल आलेले होते कोर्टातील लोक?
बरं, आज आमच्याकडे कोर्ट कमिशनर पवन सोनी हे जप्तीचा आदेश घेऊन आलेले होते. सदर कोर्टाचा आदेश असल्यामुळे ते पोलीस बंदोबस्तासह आमच्याकडे आले होते. परंतु त्या कोर्ट कोर्टाच्या आदेशावर आम्ही श्री रणजित बेराडे साहेब ॲडव्होकेट आपचे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जनता सरकार मोर्चाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्यांच्या याच्यावरती हरकत घेतलेली आहे. आणि रीतसर हरकत घेतल्यामुळे कोर्ट कमिशनर आणि त्यांचा जो ताफा आहे तो आज आमच्याकडनं परत गेलेला आहे आणि अशा प्रकारे आमच्या घराची आजची होणारी जप्ती थांबलेली आहे. सदर याने आम्हाला काही दिवस कोर्ट कमिशनरांनी आम्हाला काही दिवसाची मुदत दिलेली आहे.
बरं, ही जप्ती कामी आलेले होते यांना मग संविधानिक भाषेमध्ये या जनता सरकार मोर्चाच्या सगळ्या टीमनं
भरपूर सहकार्य केलं जनता सरकार मोर्चाच्या
मग हे जनता सरकार मोर्चाच्या टीमनं जे काही प्रश्न विचारले त्यांना त्या प्रश्नांची त्यांनी उत्तरं दिले नाही, त्यामुळे त्यांना माघार घ्यावी
नाही नाही माघार परत जावं लागलं. आणि जनता सरकार मोर्चाच्या सहकाऱ्यांनी त्यांना वेळोवेळी जेही प्रश्न विचारले ते एकाही प्रश्नाचं उत्तर कोर्ट कमिशनर सुद्धा आणि बँक मॅनेजर सुद्धा यांना देता आलेले नाही.
म्हणजे आजची तुमची जप्ती थांबली थांबलेली आहे.
थांबलेली आहे. थांबलेली.
या जप्ती थांबवण्यामागे म्हणजे जेएसएमचा मोठा हात आहे.
जनता सरकार मोर्चाचा मी खूप आभारी आहे. तसेच आमचे रणजित बिराडे सर यांचाही खूप आभारी आहे.
भारत की हुंकार है,
जनता ही सरकार है.
भारत की हुंकार है,
जनता ही सरकार है.
भारत की हुंकार है,
जनता ही सरकार है.
वंदे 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 ताई, आपल्याकडे जेएसएमचे जप्ती थांबवण्यासाठी आलेले सगळे कार्यकर्त्यांनी आपणास मदत केली, त्याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
मातरम, मातरम, मातरम.
आमच्याकडे सर्व आमचा म्हणजे मान ठेवून सगळे इथे आले त्याबद्दल सगळे जनता सरकार मोर्चाचे मी खूप खूप आभारी आहे. ते आले, त्यांनी आम्हाला खूप मदत केली. आजची आमची जप्ती थांबली त्याबद्दल त्यांचे सर्वांचे खूप खूप आभार.
सेक्शन चौदा हे जिल्हा न्यायदंडाधिकाऱ्यांकडे सोपवलेलं आहे. त्यांनी आदेश काढलेले होते, त्यांच्या आदेशानुसार यांची जप्ती झालेली होती, कुलूपही लागलेलं होतं. कुलूप लागल्यानंतर ते कुलूप तोडून त्यांच्या बँकेने पुन्हा सुद्धा दाखल केलेलं आहे. आता आपण सीजनकडनं जे ऑर्डर आणलेली आहे ती त्यात प्रथमचं कोर्टाचं एक काम आहे, सामनेवाला यांना नोटीस इश्यू करणं महत्वाचं आहे, कारण की सामनेवाल्याला त्याची न्याय बाजू मांडण्यासाठी
हा कोर्टाचा प्रश्न आहे दादा, तो आमचा नाही.
नाही मग साहेब ते आम्हाला बी ऑर्डर मान्य. अर्जदार यांचे वकील हजर, अर्जदार हजर, सामनेवाला यांना नोटीस न बजावता तरी बी सामनेवाला आणि सामनेवाल्यांचे वकील गैरहजर निशाणी एकवर आदेश पारित करण्यात आला. हा आदेश आम्हाला मान्य राहील का? एक पार्टी
मग मी ते सांगतोय तुम्हाला, तुम्ही तेव्हा जेव्हा मी
आम्हाला कळालंच नाही, ही शुद्ध नोटीस झालीच नाही आम्हाला. आमचं मान्य मला सांगा,
हा आदेश पास झाला ना. अरे ऐकून घ्या ना.
ज्याचा नंबर द्याल
हे आदेश पास झाला ना, याच्यावर तुम्हाला काय पर्याय?
हं.
कोणाचा?
आम्ही हरकत घेतलेली आहे. आम्हाला डीआरटी कोर्टाकडे डीआरटी कोर्टाचा आदेश-
माझं तुम्हाला पहिले
भारतीय नागरिक आहे ना, मला काय
सर, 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 दोन मिनिटं सर सर सोनी साहेब,
हो, दादा.
बरोबर,
बरोबर आहे, तसं नसतं ना सर, माझं म्हणणं ऐका ना, ज्या डीआरटी कोर्टाने यांना यांना दिलेले होते, डीआरटी कोर्टाने त्यावेळेस त्यांनी डीआरटी कोर्टाच्या आदेशाप्रमाणे वागलेले नाही आहे.
नाही, नाही, आता थोडी नंबर आहे ते.
मग हे अपमान करू शकता.
अहो तर तुम्ही वकिलाशी
त्यांनी डायरेक्ट पोझिशन घेतलं ना, त्यांनी डायरेक्ट पोझिशन घेतलेलं आहे, ऑलरेडी पोझिशन झालेलं आहे.
सोनी साहेब, मला काय म्हणायचंय?
डबल पोझिशन घेतलं साहेब.
तुम्ही जसं
कोणत्या कायद्यात दिलेलं दाखवून द्या.
आदेश एकचदा होतो, घडी घडी आदेश होत नाही.
डबल आदेश, टिबल आदेश,
तुम्ही जो आदेश आला आहे त्याच्या विरुद्ध जा तुम्ही.
सर, मी काय म्हणतो साहेब, साहेब तुमच्या जे आहेत ना,
बँकेने मान्य केलं नाही साहेब.
बँकेने
आदेश कोणी दिला आहे, तुम्ही त्यांच्याकडे जा ना.
एवढी दादागिरी करायला लागले बँकेवाले.
परस्पर दादागिरी करून हे काही
दादागिरीचा विषयच नाही काही.
काय मग?
चौदाला हा आदेश झाला की थकीत रक्कम सांगण्यात यावी, बरोबर. त्यानुसार आम्ही हा अर्ज केला बँकेला की माझी थकीत रक्कम सांगण्यात यावी. असे तीन तीन पत्र दिले मी बँकेला की माझी थकीत रक्कम सांगण्यात यावी.
तेवढी रक्कम
पुढची सुनावणी किती आहे? एकोणतीस तारखेला. पुढची सुनावणी एकोणतीस तारखेला होती. बँकेनं मला अठ्ठावीस तारखेला दुपारी चार वाजता फोन केला, उद्याची सुनावणी तशी आज अठ्ठावीस तारखेला. आणि अठ्ठावीसला चार वाजता हे लेटर दिलं, डायरेक्ट फोरक्लोज लेटर.
Foreclosure direct.
मग डीआरटीचा आदेश आहे, बँक मानते का?
अहो साहेब, याचं कसं आहे सांगा मला. डीआरटी तुम्हाला जर सहा महिन्यात सांगितलं होतं, ऐकून घ्या, सहा महिन्याचं जर सांगितलं होतं, मग तुम्ही डायरेक्ट फोरक्लोजचं कसं काय पाठवलं यांना स्टेटमेंट?
नोटीस दिल्या ना त्यांना आपण त्यावेळेस पैसे भरण्यासाठी.
ऐका ना, मग मी डीआरटी ला गेलो की नाही, डीआरटीचा पहिला चौदाचा आदेश
अहो दादा, ते नाही म्हणणं माझं, माझं काय विचार नाही. डीआरटी ची ऑर्डर आली की नाही सहा महिन्याचं बो की रेग्युलर तुम्ही हप्ते करून घ्या, तर तुम्ही रेग्युलर हप्त्याचं स्टेटमेंट का नाही पाठवलं मग त्यांना?
त्यांच्या घरच्या ऍड्रेसवर पाठवलं ना.
नाही सर, आम्ही स्वतः बँकेत गेलो होतो.
नाही, नाही,
बँकेत भरायला पैसे भरायला बँकेत गेल्यानंतर घेतले तुम्ही.
डायरेक्ट
शांतता ठेवा.
एक मिनिट, हो,
पोस्टाने पाठवलं.
बाहेर भाई, उधर से आ जाओ.
नाही नाही कशाला
आणि ऑलरेडी पोझिशन त्यावेळेस झालं, सर्व डॉक्युमेंटेशन झालं तेव्हा
मग मी अर्ज स्वतः बँक यांच्या गेलो, हे घेतलं नाही सर यांनी. मी मुंबईच्या शाखेत ऐका.
परत परत तो विषय काढून काही मजा नाही त्याच्यात. परत परत तेच चालू ठेवणार त्याच्यामध्ये.
मग मला त्यांना सांगू द्या ना.
हा ठीक आहे ना, तुम्ही त्यांना सांगा काय प्रॉब्लेम तुम्ही तुमची कारवाई करा काय
सांगितलं ना आम्ही, तुम्ही द्या उत्तर.
सर, यांना काही काही आवेदन लावलेले आहेत आम्ही, त्या आवेदनांचं सुद्धा यांनी लेखी उत्तर द्यायला पाहिजे. कर्जदार आणि बँक ही ग्राहक आणि याचं नातं आहे. ग्राहकाचं म्हणणं ऐकणं आणि ग्राहकाला लेखी खुलासा देणं पत्रव्यवहाराबाबतीत हे
ते तुम्ही पाठवलं असेल ना त्याचा ऐका.
नाही, नाही, नाही.
Details आहे आमच्याकडे.
दाखवा ना, दाखवा ना, दाखवा ना.
मला
दिलंय आपलं आरटीआयचं उत्तर दिलेलं आहे.
ऑलरेडी आपण केस दाखल केली, त्यात जमा केलेलं आहे सर.
सर, आरटीआयचं सुद्धा उत्तर
पाठव पाठवलंय तुम्ही तर दाखवा ना.
चालतो एवढं नाही चालत हो सर.
त्यावेळेस सर्व
वाटून आले सर.
तुम्हाला सांगता, कोर्टाची सुद्धा दिशाभूल केलेली आहे.
दिशाभूल केलेली आहे.
कलेक्टर एकदा कलेक्टरकडून आदेश पारित झाल्यानंतर दुसऱ्यांदा
मला बोलायला बी तर पाहिजे ना त्यांना की बुवा, तुम्ही कार्यवाही जी केली आहे ती
हा, दाखवा.
ऑलरेडी जो गुन्हा दाखल झाला आहे त्यावेळेस सगळे डॉक्युमेंटेशन
दाखल आहे.
सत्तेचाळीस एकशे एकावन्न प्रमाणे आपण हरकत दिलेली आहे, बरोबर. याच्यामध्ये जो संदर्भ दिलेला आहे जिल्हाधि अ, जिल्हा दंडाधिकारी जळगाव यांच्याकडे हा जो आदेश आहे अठरा पाच बावीस चोवीसचा आदेश त्यांनी दिलेला आहे, बरोबर. त्याच्यानुसार त्यांनी सगळी ती कारवाई केली, सगळं काही झालं, सील झालं, हो, हे ते. त्याच्यानंतर इथलं लॉक तुटलेलं होतं, यांनी सामान टाकून दिलं, बरोबर. त्याच्यानंतर परत सर एकतीस तीन पंचवीसला जिल्हाधिकाऱ्यांमार्फत डबल जिओ पार्टी करून दुसरा आदेश दिलेला आहे. ठीक आहे, हे पण जाऊ द्या. एकतीस तीन पंचवीस म्हणजे आत्ताच हे मार्च, हं? या मार्चला. त्याच्यानंतर अ, तहसीलदार साहेब सुद्धा हे जप्तीसाठी आले होते, जसं तुम्ही आले, बरोबर.
बरोबर.
त्याच्यानंतर त्यांनाही आम्ही हरकत दिली, त्यांनी समजून घेतलं सगळं.
केली ते सर्व आहे.
त्यांनी डबल जिओ पार्टी असल्यामुळे ते काही बोलले नाही मला.
तहसीलदारांनी जप्ती केली होती का?
ठीक आहे नाही नाही.
दाखवा ते कागदपत्र. जप्तीचे कागदपत्र.
ठीक आहे सर. आणि त्याच्यानंतर आता परत सर आता डायरेक्ट म्हणजे अं, कोर्टातून हे केलेलं आहे यांनी. म्हणजे तीन तीन ठिकाणी सर एकाच प्रॉपर्टीसाठी एकाच व्यक्तीविरुद्ध एकाच बँकेने तीन तीन ठिकाणी मागणी केलेली आहे. योग्य आहे.
आदेश एकच निघतो ना सर.
योग्य आहे सर हे.
तीन ठिकाणी नाही, दोनच ठिकाणी केली आहे. एक जिल्हाधिकारी साहेबांकडे केली आहे आणि एक अ, कोर्टाकडे.
ठीक आहे ना बरोबर.
दोन ठिकाणी केली.
ठीक आहे. मग एकदा जिल्हाधिकाऱ्यांनी जर आदेश पारित केला तर डबल तो आदेश पारित करू शकतात का?
कोर्टला इंटरव्ह्यू पावर
नाही ना सर, नाही आहे सरफेसी मध्ये नाही ना सरफेसी मध्ये नाही आहे.
असं नाही आहे. तुम्हाला एक सांगतो मी.
याच्यामध्ये वसुलीचा आदेश नाही ना, फक्त ताबाचा आदेश आहे. आदेश पण नाही येतो याच्यामध्ये.
काय पोझिशन घेण्याचा आदेश आहे का?
पोझिशनचा आदेश आहे.
म्हणजे मी डायरेक्ट ताबा घेऊ शकतो दादा, मी आत्ताही ताबा घेऊ शकतो.
टाइम टेबल नाही, काही नाही त्याच्यात.
तसं काही नसतं दादा, ते माझ्यावर डिपेंड आहे.
सर सर
कर्जदाराची हरकत जी असते ती पण
मी ऐकतोय ना तुमची हरकत ऐकतोय ना. मी तुम्हाला मुदत देतोय ना.
बरं, बरं, ठीक आहे, ऐकतोय सर.
पण आठ दिवसात
सर तुम्हाला वाटतं का सामान्य व्यक्ती आठ दिवसामध्ये
हे फक्त तुम्हाला डीआरटी कोर्टाला जाण्यासाठी तीस दिवसाची मुदत देतोय. हे हे का देतोय? कारण की तुम्हाला माहिती नव्हती त्याबद्दल, त्यामुळे तुम्हाला तीस दिवसाची मुदत देतोय मी फक्त. मला डीआरटी कोर्टाचा स्टे ऑर्डर आणून द्या.
यांनी आपल्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. बरं, ती कोर्ट पिटिशन आपलं कोर्टात चार्जशीट दाखल व्हायची बाकी आहे.
तो त्यांचा आणि तुमचा विषय, तो माझा नाही.
नाही.
कारण की ते माझ्या हद्दीत नाहीये, तो बँकेचा आहे आणि तो तुमचा विषय. भले तुम्हाला बँकेविरुद्ध काही कारवाई करायची असेल ते तुम्ही करू शकता, कारण की ते आमचा संबंध नाही.
करायची.
हा, ते तुमचं तुम्ही जाणे बँक जाणे, त्याचा आमचा काही संबंध नाही. आम्ही कोर्टाशी संबंधित आहे, कोर्टाशी संबंधित आहोत. ते तुमचा प्रॉब्लेम, आम्हाला ताबा घ्यायचा, आम्हाला सील मारायचा.
सेल मारल्यानंतर आम्ही सेल तोडल्यानंतर तुम्ही गुन्हा दाखल
का हो सर, प पोझिशन तर एकच वेळा पोझिशन तर एक याच्या अगोदर झालेलं आहे.
नाही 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 ते जाऊ द्या सर.
पोझिशन तर झालेलं आहे याच्या अगोदर एक वेळा झालेलं आहे पोझिशन, दोन वेळा कसं काय होईल सर? याच्या अगोदर झालेलं आहे सर पोझिशन.
नाही काय करणार नाही.
पोझिशन होत नाही कायद्याने.
पोझिशन घ्यावं लागेल ना.
कायद्याने गुन्हा आहे सर.
तुम्हाला घ्यायचं पण आम्ही देत नाही ना.
सर सर तुमचा अधिकार नाही सर, तुमचं काम नाही सर.
सर लिहिलेलं आहे, प्रत्येक लिहिलेलं आहे सर. पोलिसांना
तुमचं काम काय आहे सर?
सर सर
तुमचं फक्त संरक्षण देणं.
यांची सिक्युरिटीसाठी फक्त
हे फक्त सरांच्या सिक्युरिटीसाठी.
आता तेच घेऊन
अरे आम्हाला बोलू.
पोझिशन दोनदा होत नाही, एकदा झालेलं आहे पोझिशन.
मलाही थोडाफार हे पहा, असे बहुतेक ठिकाणी असे झालेले बरं. पोझिशन नाही तर मग मुदत दिली तर मुदत द्या, नाही तर पोझिशनला त्यांची हरकत आहे, तुम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करू शकता साहेब. एवढे तर तुम्ही संविधानिक मदत करू शकताय आम्हाला.
पोझिशन एकच वेळेस होतं, नंतर होत नाही पोझिशन. कुठल्या कायद्यामध्ये नाही.
त्यांना अधिकारी नाही, ऐकून घ्या, त्यांच्यावरच्या अधिकारी आलं.
साहेब तुम्ही कोणा दबाव खाली
दबावाखाली कोणाच्याच नाही दादा आम्ही. बदलत नाहीये. मी माझ्या- ऐकून घ्या. अरे ऐका हो.
थांबा थांबा.
हे लिहून झाल्यानंतर बोलताय ना तुम्ही.
पहिले ऐकून घ्या, ऐकून घ्या, विषय ऐकून घ्या.
लिहून झाल्यानंतर
मी काय बोललो होतो, दोघांच्या संमतीत ते जर ऐकून घ्या.
हा बोलले ना सर, ते बी ते बी हा बोलले.
ते वरती यायला घेतलं बरोबर, ऐकून घ्या, यायला घेतलं.
बरोबर.
पण आता त्यांच्या अधिकाऱ्यांनी त्यांना नाही सांगून दिलं, मग आता त्यांना
तिकडे मध्ये झाले.
त्यांच्या वरचे अधिकारी आहेत.
कोर्टाच्या वर तो नाही ना तो, कोर्टाच्या वर नाही ना तो अधिकारी आहे अधिकारी, त्याला म्हणा तू ये म्हणा इथं.
अहो, दादा, मला मुदत द्यायचा अधिकार नाही.
नाही नाही असं
मी तुम्हाला पहिले बोललो, मला मुदत द्यायचा अधिकार नाही.
सेक्शन सत्तेचाळीस प्रमाणे आहे ना सर, तुम्ही आमची
हरकत घेतली आम्ही.
मला मुदत देण्याचा अधिकार नाही.